नमस्कार, आज मी तुम्हाला नेहमीच्या डोस्यापेक्षा वेगळा प्रोटीनने भरलेला मल्टीमिक्स डाळ डोसा बनवून दाखवणार आहे. यामध्ये आपण चार प्रकारच्या डाळी वापरलेले वापरलेल्या आहेत. हा डोसा एकदम हेल्दी आणि कुरकुरीत होतो. त्यासाठी मी सुरुवातीला दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. इथे आपल्याला अर्धी वाटी उडीद डाळ किंवा अख्खे उडीद असतील तर अख्खे उडीद घ्या, अर्धी वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे व अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. डाळींमधून आपल्याला प्रोटीन भरपूर प्रमाणात मिळतं. तसेच मी इथे एक चमचा मेथी घातलेली आहे. आता आपण हे सर्व स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपण दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवणार आहोत. आता हे पाच ते तास पाच ते सहा तास झाल्यानंतर आपण हे द मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण भिजलेले आहेत. आपल्याला फर्मेंटेशन करायला ठेवायचं नाही आहे, डायरेक्ट लगेच डोसे करायचे आहेत. याच्यामध्ये मी लाल मिरच्या, कांदा, लसूण, जिरे व मीठ घालून मिक्सरमधून बारीक करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढं पाहिजे तेवढं घालू शकता. याच्यामध्ये कोथिंबीरही घातली तरी चालेल. आता हे सर्व एकत्र मिक्स करून आपण मिक्सरमधनं थोडं थोडं करून बारीक करणार आहोत. हा डोसा अतिशय चवीला छान लागतो व अतिशय हेल्दी आहे. आता आपण ह्यात मिक्सरमध्ये घालून थोडंसं सुरुवातीला पाणी घालून जसं लागेल तसं पाणी वापरून बारीक दळणार आहोत. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही तुम्ही बारीक दळा. डोसे एकदम छान येतात व छा खायलाही एकदम टेस्टी लागतात. बघा, आपलं सर्व दळून झालेलं आहे. आता मिक्सरमधून काढल्यानंतर तुम्हाला पाण्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, कसा डोसा पाहिजे त्यानुसार ठेवा व गरम तव्यावर डोसे करून घ्या. जेवढं शक्य आहे तेवढं पातळ करण्याचा प्रयत्न करा. हा डोसा अजिबात चिटकत नाही, पटकन निघतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.